स्मार्ट सुगरणीसाठी अतिशय उपयोगी स्मार्ट वीस किचन टिप्स. नंबर एक, जेवणासोबत कधीही दूध पिऊ नये, कारण दूध हा स्वतः संपूर्ण आहार असल्याने अन्न आणि दूध पचणार नाही. नंबर दोन, उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर अगदी ताजी टवटवीत राहण्यासाठी मुळासकटच ओल्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवावी, त्यामुळे कोथिंबीर तुम्हाला ताजी मिळेल. नंबर तीन, तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर आहारात दुधी भोपळा आणि कारले याचा समावेश करावा, त्यामुळे लो कॅलरीज आणि फायबर असल्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. नंबर चार, सकाळी मुलांच्या टिफिनवर सँडविच देत असताना बटर जर फ्रीजमध्येच राहिले तर डायरेक्ट ते बटर तव्यावर टाकले तर अर्धे जळून जाते, त्यामुळे सुरी गरम करून बटर ब्रेडला स्प्रेड करून घ्यावे, यामुळे सर्व बाजूने सँडविचला बटर लागते. नंबर पाच, परफेक्ट व्हेज मंचुरियन बनवण्यासाठी कोबी किसून घालण्याऐवजी मिक्सरला बारीक वाटून घाला, मंचुरियन परफेक्ट होतात. नंबर सहा, जर उपीट किंवा पोह्यामध्ये जास्तच मीठ पडल्यास काय करायचे, तर तेव्हा अर्धा वाटी पोहे पोहे बनवतो तसेच भिजवून एक चम्मचभर तेलात परतावे, त्यात थोडीशी हळद टाकावी, एक वाफ आल्यावर खारट पोह्यामध्ये मिक्स करावे, तसेच उपीटासाठी सुद्धा करावे, त्यामुळे दोन्ही पदार्थामधला खारटपणा कमी होईल. नंबर सात, टोमॅटो बाहेर हवेशीर ठेवावे, काचेच्या भांड्यात किंवा बास्केटमध्ये ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद भाजीमध्ये टाकल्यास बिघडतो. नंबर आठ, आलं जर तुम्हाला साठवायचे असेल तर पूर्ण स्वच्छ ते धुवून घ्यावे, खाचामधील मातीसुद्धा काढून घ्यायची आणि दोन तीन तास पाणी त्यावर सुकू द्यायचं. नंतर न्यूजपेपरमध्ये गुंडाळून डब्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. या प्रकारे आलं एक दीड महिना खराब होणार नाही. नंबर नऊ, जेवण फ्रीजमध्ये कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न करावा. आधीच मळलेले पीठ किंवा जेवण यामुळे जास्त सांधेदुखी वाढते. नंबर दहा, काही मुलांना दातांनी नखे कुरतडण्याची सवय असते, यामुळे नखातील घाण पोटात जाऊन तब्येत बिघडते, तसेच मुलांची दृष्टीसुद्धा कमकुवत होऊ शकते. नंबर अकरा, तुम्हाला जर मानसिक ताणतणाव जास्त असल्यास तुळशीच्या बिया पाण्यात भिजवून खाल्ल्याने मानसिक ताण कमी होऊन शरीरासाठी सुद्धा फायदा होतो. नंबर बारा, भोपळ्याच्या बिया खाल्ल्याने केस लांब, दाट आणि मजबूत होतात. नंबर तेरा, धातूच्या भांड्यात आंबट पदार्थ किंवा आमरस असे साठवून ठेवू नये. पदार्थाचा रंग बदलू शकतो. नंबर चौदा, भोपळी मिरची, मटारचे दाणे, फरसबी इत्यादी भाज्या शिजवताना आधी मीठ आणि हळद घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्या. यामुळे भाज्याचा रंग हिरवागार राहतो. नंबर पंधरा, परफेक्ट ढोकळा बनवण्यासाठी आधी बेसन व्यवस्थित चाळून घ्यावे. यामुळे बेसनात गुठळ्या राहणार नाही. यामुळे मिश्रण परफेक्ट होईल. नंबर सोळा, मोहरी राजगिरामधील खडे असतील तर त्यामध्ये चुंबक फिरवावे, म्हणजेच खडे चुंबकाला चिकटतात आणि निवडणे सोपे होते. नंबर सतरा, तुमच्या घरात जर लहान मुले असतील तर मॉर्टिन लावू नये. डास, मच्छर, माशापासून संरक्षणासाठी मच्छरदाणीचा वापर करावा. नंबर अठरा, स्वयंपाकाच्या वेळे वाचण्यासाठी लसूण सोलून चमचाभर तेलामध्ये वाटून फ्रीजमध्ये ठेवल्यास ही पेस्ट आठवडाभर चांगलीच राहते. नंबर वीस, पास्ता किंवा भात यासारखे पदार्थ शिल्लक राहिल्यास ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशीसुद्धा गरम करून खाऊ शकता. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओमधील टिप्स उपयुक्त असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स व माहितीसाठी आपल्या meenatai kichen या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.